तर मंडळी, मी आज बनवत आहे या दुधी भोपळ्याचे थालिपीठ. दुधी भोपळ्याचे जे पराठे किंवा थालिपीठ म्हणू शकता आपण, ते बनवणार आहे मी इथे. त्यासाठी हा दुधी भोपळा घेतलेला आहे मी. थोडा जास्त दिवसांचा होता, त्यामुळे थोडासा वरतून काळसर पडलेला होता, पण आतून चांगला होता. तर त्याला सगळ्यात अगोदर मी इथे पील केलेला आहे. वरची जी सालं आहेत ती या पिलरनी काढून टाकलेली आहेत. बघू शकता कशा पद्धतीने काढलेले आहेत ते. त्यानंतर त्याचे असे तीन ते चार काप करून घेतले आणि थोडासा जो खराब झालेला भाग होता तो टाकून दिलेला आहे काढून. त्यानंतर त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत, जो बियांचा पोर्शन असतो, मधातला जो गाभा असतो तो असाच चाकूच्या सहाय्याने तो काढून टाकलेला आहे. आणि त्यानंतर हा दुधी भोपळा अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे एका किसणीने. कुठलीही किसणी वापरू शकतो आपण. मिक्सर जारमधून जर त्याला बारीक केलं तर ते खूप जास्त बारीक होतं आणि पूर्ण त्याचा ज्यूस निघून जातो. त्यामुळे हे असं किसूनच घ्यावं लागतं. किसायला थोडीशी मेहनत लागते, हात दुखतात, पण त्याचे ते थालीपीठं जे आहेत ते सुद्धा खायला खूप चविष्ट लागतात. तर ते किसून घेतल्यानंतर मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे. लसूण, अद्रकचा छोटासा तुकडा आणि ह्या हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्येच थोडंसं मी जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं एक मीठ घातलेलं आहे. किंचितसं मीठ घातल्यावर काय होतं की ह्या मिरच्यांना थोडंसं पाणी सुटतं आणि ते कुटायला सोपं जातं. तर हे तीन चार जिन्नस मी छान बारीक करून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. त्यानंतर एक कांदा कापून घेतलेला आहे. कुठलंही थालीपीठं किंवा पराठे धपाटे करताना त्यामध्ये कांदा टाकणं खूप आवश्यक आहे, कारण कांद्याची चव खूप छान उतरते. तर एका परातमध्ये मी हे किसून घेतलेलं दुधी भोपळा, बारीक चिरलेला कांदा, बारीक केलेलं आपण हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ थोडंसं अंदाजेच घ्यायचं, जेवढा आपण किस घेतलेला आहे त्याच्या डबल तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर अगोदर गव्हाचं पीठ यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, कारण त्याला पाणी सुटतं आणि डायरेक्ट जर आपण पाणी टाकलं तर ते खूप जास्त ओलसर होतं. तसं तर आपल्याला ओलसरच करायचं आहे, पण तरीही अगोदर एक छान त्याला मिक्स द्यायचा आणि त्यानंतर पाणी टाकून थोडंसं ओलसर ओलसर याचा कणिक भिजवून घ्यायचा. जास्त घट्ट करायचं नाही, भिजवायला जास्त मेहनत लावायची नाही, थोडंसं असं ओलसर ओलसरच ठेवायचं. तर ही कणिक भिजवून झाल्यानंतर मी इथे पोळीपाट घेतलेला आहे आणि हा कपडा घेतलेला आहे. हा मी थालीपीठ वगैरे बनवण्यासाठीच ठेवते, त्यामुळे पिवळे पिवळे जे हळदीचे डाग वगैरे आहेत ते निघत नाहीत. तर चांगला आहे हा थालीपीठ बनवण्यासाठीचाच आहे. तर इथे हा कपडा खाली लागत होता, त्यामुळे मी खाली तो चॉपर घेतलेला आहे, त्यावर पोळपाट ठेवलेला आहे आणि हा कपडा भिजवून घेतलेला आहे. हा भिजवून घ्यायचा कपडा तो त्या पोळपाटावर अंथरायचा आणि त्यालासुद्धा छान पाणी लावून घ्यायचं. पाणी लावूनच थापायचे हे आणि जास्त पाणी लावायचं, थोडंसं छान पिचपिच थापून घ्यायचं, कारण थोडंसं ओलसर कपडा असेल तर ते तव्यावर टाकायलासुद्धा सोपा जातो. अशा प्रकारे हे पाणी लावून लावून मी हातानेच थापून घेतलेलं आहे. खूप छान चविष्ट लागतात हे, एकदा करून बघायचे. एकदा केले की आपण नेहमी नेहमीच करणार आहोत.
तर अशा पद्धतीने मी हा तव्यावर टाकलेला आहे आणि एकदम एकदम इझिली तो निघून पण गेलेला आहे, चिकटलेला नाही बिलकुलच. तर छान पाणी लावून थापले की बिलकुल चिकटत नाही, काही नाही, व्यवस्थित निघतो तव्यावर तो. तर फक्त भाजायला थोडासा वेळ लागतो, भाजायला वेळ द्यावाच लागतो. इथे आपल्या पेशन्सची खरी टेस्ट असते. एकीकडून भाजून घेतल्यानंतर त्याला तेल लावायचं छान, थोडंसं तेल जास्त लावल्यावर छान चव लागते. कमी लावायचं, कमी पण लावू शकतो आपण, तसेच भाजायचे तर तसेही भाजू शकतो, तसेही खूप छान लागतात. तर हे अशा प्रकारे काढून मी तव्यावर किती छान पद्धतीने निघून जात आहेत बघू शकता, एकदम आल्हादी निघत आहेत. तर जेवढा जर जास्त वेळ लागत असेल तर ते चिकटतात, थोडंसं जास्त पाणी लावून थापून घ्यायचे आणि पटकन तव्यावर टाकून द्यायचे. जर कमी पाणी लावून आपण थोडेसे कोरडे कोरडे थापून घेतले तर असं चिकटून बसतो आणि त्याला वेळ लागतो काढायला किंवा ते निघत नाहीत, पटकन चिकटून बसतात ते तसंच कपड्याला. तर जास्त पचपच पाणी लावायचं कपड्यालाही अगोदर आणि त्या थालीपीठाला सुद्धा छान पाणी लावूनच थापून घ्यायचं. तर अशा प्रकारे इथे मी हे सर्व करून घेत आहे, बघू शकता. एकीकडे मी दह्यासाठी फोडणी पण तयार करत होते. ते छोटंसं एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे मी. त्या तेलामध्ये थोडासा कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकलेला आहे आणि दोन लाल मिरच्या तुकडे करून टाकलेल्या आहेत आणि ते ह्या दह्यामध्ये टाकत आहे ती फोडणी. हे फोडणीचं दही ह्याच्यासोबत खायला छान लागतं. तुम्ही एखाद्या भाजीसोबतही खाऊ शकता किंवा नुसतंच दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता एका याच्यावर करायला, एका तव्यावर करायला मला भरपूर वेळ लागत होता, त्यामुळे मी परत दुसरा तवा ठेवलेला आहे आणि हा लोखंडी तवा आहे डोसा करायचा. तर ह्याच्यावर एकदम खूप सोप्या पद्धतीने निघतायत, त्यामुळे याच्यावर करायला पण खूप छान सोपे गेले मला. तर दोन्हीकडे एकदम पटकन झाले, तरीसुद्धा भाजायला वेळ लागतोच, फक्त एक आहे की दोन्हीकडे दोन टाकल्यामुळे थोडेसे लवकर झाले माझे. तर अशा पद्धतीने ह्या तव्यावर पण खूप छान होतात. मला अगोदर लक्षात आलं नाही, कारण त्या तव्यावर मी पोळी ट पोळ्या करते तर त्याच तव्यावर मी टाकलेले आहेत अगोदरचे, नंतरचे काही ह्या तव्यावर त्या तव्यावर दोन्ही, कारण थापायला एवढा वेळ लागत नाही जेवढा वेळ भाजायला लागतो, जास्त वेळ लागतो. थोडासा ओलसर असल्यामुळे भरपूर वेळ घेतात हे भाजायला थालीपीठं आणि भरपूर वेळ द्यायचा तरच ते चांगले चवदार होतात. तर बघू शकता छान झालेले आहेत, एकदम चवदार झालेले आहेत. तर कसे वाटले ते सांगा मंडळी, एकदा नक्की बनवा आणि खा. एकदम मस्त झालेले आहेत.